तिफणीवर सरते बांधून त्यामागे पेरणी चालू आहे खताची. तर हे बघा, सध्या आमच्या वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यात अशा पद्धतीचा कपाशी वाढलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि या आता कपाशीला चांगलीच उजाड भेटलेली आहे पाण्याची. तर खताची आवश्यकता होती आणि पाऊस पडल्यावर मग त्याला ते खत चांगल्या पद्धतीने मानते. तर यांनी बहुतेक मला वाटते, खताचे नाव मलाही माहीत नाही कोणते आणलेले आहेत, पण ते फर्टिलायझर्स आहेत. तर आता हे बघा, तिफन कशा पद्धतीची आहे मस्त. त्यावर तीन सरते बांधून, पोटाला ओट्या बांधून त्यामध्ये खत घेऊन खताची पेरणी चालू आहे. हे आमचे घरचे दोन बैल, बंट्या आणि बबल्या, आणि माझे वडील जे तिफन हाकलत आहेत. पहा आमची जोडी कशी चालते कन कन. पप्पाच्या आवाजाला भेते आमची जोडी. मस्त त्यांचे भजनं चालू आहे मोबाईलवर आणि पेरणं चालू आहे.